रायगड जिल्ह्यातील खोपोली खालापूर तालुक्यात येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका तसंच नगरपालिका आणि ग्रामपंचायत या सर्व निवडणुकांसाठी शिवसेना शिंदे गटाने खोपोली येथील समर्थ मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेला कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश सोहळ्यात रणशिंग फुंकल्याने आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील समर्थ मंगल कार्यालयात सोमवारी सायंकाळी पर्जन्य राज्याच्या साक्षीने हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या या सोहळ्यामध्ये माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे, माजी नगरसेवक दिलीप जाधव, संदीप पाटील आणि अनेक कार्यकर्त्यांना कॅबिनेट मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीरंग बारणे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना जय जयकाराच्या घोषणेने सभागृह दणाणून गेला होता. आपल्या भाषणात भरत गोगावले यांनी आगामी सर्व निवडणुकांसाठी नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचे या ठिकाणी आवाहन करण्यात आलंय. तसंच कार्यकर्त्यांना मिळालेल्या पदाचा योग्य उपयोग करून जनतेचे प्रश्न सोडवावे आणि शासनाने केलेल्या विकास कामांच्या जोरावर आगामी सर्व निवडणुकांमध्ये शिवसेनेला भरघोस यश मिळणार असल्याचं हे सांगताना या जिल्ह्यात दोन महेंद्र आणि मी धर्मेंद्र असं नेहमीच अलिबागचे आमदार महेंद्र दळवी बोलत असतो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण या धोरणाचा शिवसेना शिंदे गटाने नेहमीच स्वीकार केला आहे. आमचे नेते एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांचं नेतृत्व असल्याचं पण त्यांनी सांगितलंय. तर खासदार श्रीरंग बारणे व आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचं या ठिकाणी आवाहन केलं आहे. तर थोरवे यांनी बोलताना आगामी सर्व निवडणुकांमध्ये विरोधकांना चारी मुंड्या चित करणार असल्याचं सांगितलंय. तर विरोधकांना उत्तर आम्ही विकास कामाने देणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यात आलंय. तर या कार्यकर्त्या मेळाव्यात कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व वरिष्ठ पदाधिकारी, नेते त्याचप्रमाणे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आणि महिलांची संख्या देखील या ठिकाणी उपस्थित होती.
धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली. ते शूरवीर संभाजी महाराज यांनाही आपल्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मानाचा मुजरा करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला, त्या शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, मगाशी आपलं भाषण संपून दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेले आपले या मतदारसंघाचे खासदार आदरणीय श्रीरंगआप्पा बारणे, आता ज्याने आपला घणाघात संपवलेला आहे, आम्ही थोडासा ब्रेक लावला त्यांना, ते आमचे सहकारी मित्र विधिमंडळातील आणि आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार महेंद्र शेठ दळवी, सॉरी महेंद्र शेठ थोरवे दळवी येणार होते, पण ते नाही आले. ते नेहमी सांगतात की दोन महेंद्र आणि एक धर्मेंद्र, मला धर्मेंद्र.